शिंदखेडा येथील महाविद्यालयात माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर संपन्न. शिबिरातून 2000 रुग्णांची तपासणी व मोफत औषध वाटप. शिंदखेडा येथील SSVPS महाविद्यालयात श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे चेअरमन तथा माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिराला 2000हून अधिक रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली, तसंच औषध मोफत वाटप करण्यात आले. सदर महाआरोग्य शिबिराला शिंदखेडा शहर व तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या प्रसंगी माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते महाआरोग्य शिबिर व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं उद्घाटन वृक्षाला पाणी टाकून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर ST Patil, स्थानिक कार्यकारिणी अध्यक्ष प्रफुल्ल कुमार शिसोदे, उपाध्यक्ष अशोक बापू पाटील, संचालक प्राध्यापक सुरेश देसले, गुणवंत देवरे, भगवान जर्दे, जवाहर मेडिकल फाउंडेशन धुळेचे डीन डॉक्टर दिलीप पाटील, सचिव डॉक्टर ममता पाटील, सहसचिव संगीता पाटील, जनता विद्या प्रसारक संस्था अध्यक्ष मनोहर पाटील, SSVPS महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर NS Pawar, उपप्राचार्य doctor SV Borse, doctor VS Pawar, ST Raul, कार्यालयीन अधीक्षक राहुल बापू पाटील सर, जवाहर फाउंडेशन धुळे वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर व आरोग्य कर्मचारी, शिंदखेडा शहरातील प्रतिष्ठित नागरिक व विद्यार्थी विद्यार्थिनींसह बहुसंख्येने उपस्थित होते. या प्रसंगी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी कुणालबाबा पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी कुणालबाबा पाटील यांना स्थानिक कार्यकारिणी व प्राचार्य प्राध्यापकांच्या वतीने प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शिंदखेडा संचालिका BK Usha दिदी व डॉक्टर मुकेश कोळी, नंदकुमार शिंपी, अनिता शिंपीसह जनता विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष मनोहर पाटील यांनी शुभेच्छा देत सत्कार केला. महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी SSVPS महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, अधीक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक प्राचार्य NS Pawar तर आशा काबळे, प्राध्यापक अनिल गांगुर्डे यांनी सूत्रसंचलन केले. कुणालबाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिरासह विद्यालयातील रग्बी स्पर्धा, पारंपरिक खेळ स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा असे 20 सप्टेंबरपर्यंत सलग विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
आज आपल्या देशाचे आवडते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे आणि मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाने पंधरवाडा साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. संपूर्ण देशभरामध्ये हा पंधरवाडा अत्यंत उत्साहामध्ये साजरा होतोय. या ठिकाणी शिंदखेड्याला SSVPS महाविद्यालयामध्ये अत्यंत प्रभावी आणि सुंदर अशा रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये शेकडो लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि याच्यामधून अनेक पेशंट्सला त्याच्यामध्ये उपचार मिळालेले आहेत आणि मेडिसिनसुद्धा त्या ठिकाणी त्यांना दिले गेलेले आहेत. जवाहर मेडिकल फाउंडेशनमध्ये याच्यामध्ये फार मोठा पुढाकार घेतला होता आणि या चांगल्या सेवा कार्यानुसार नरेंद्र मोदी साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायचा प्रयत्न या ठिकाणी शिंदखेडा महाविद्यालयाने केला आहे. त्यामुळे माझ्या महाविद्यालयाला आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या खूप खूप मनापासून त्यांना मी धन्यवाद देतो आणि सर्व शिंदखेडा तालुक्यातील जनतेला या पंधरवाड्याच्या निमित्ताने खूप मनापासून शुभेच्छा देतो. हा सेवा पंधरवाडा म्हणजे खऱ्या अर्थाने जनमानसाची सेवा ज्या ज्या माध्यमातून करता येईल त्या माध्यमातून करण्याचा हा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला सुद्धा मी मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देतो.